नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, आता आपली वसंत पंचमी दोन फेब्रुवारीला म्हणजे रविवारी आहे. तर बघा, वसंत पंचमी म्हणजे काय? वसंत ऋतू आपला म्हणजे बघा फिरता काळ, समस्त सृष्टीला का कळवणारा, तिला हसवणारा, रडवणारा व नटवणारा ऋतू म्हटला गेला आहे. बघा, या ऋतूमध्ये बघा आता या ऋतूमध्ये बघा नवीन झाडांना पालव्या वगैरे फुटतात, आंब्यांना मोहर यायला सुरू होतो. हा ह्या दिवसामध्ये खूप असं सारं नाही का ऋतूमध्ये, या वसंत ऋतूमध्ये खूप असे हिरवळ अशी निर्माण होत असते. आणि बघा या म्हणजे या ऋतूमध्ये आपण कोणत्या कोणत्या ह्याची पूजा करतो? बघा, सरस्वती माताची पूजा आपण आवर्जून करतो. तर या पूजेविषयी सांगते तुम्हाला. आणखीन कशाची पूजा करतो? तर या दिवशी कामदेवी व त्यांची पत्नी रती यांचीही पूजा केली जाते. कारण यांची का पूजा केली जाते? कारण आपले गृहस्थाश्रम जीवन सुखमय आनंदी व्हावे या उद्देशाने आपण त्यांची पूजा केली जाते. तसेच बघा, सरस्वती माता ही आपली विद्येची देवता मानली गेली आहे. तर विद्येची देवता म्हणजे आपल्या बघा मुलांसाठी खूप असे महत्त्वाचे आहेत. आपली मुलं स्कूलमध्ये, तर प्रत्येकाच्या घरामध्ये शाळेत जाणारी मुलं, कॉलेजला जाणारी मुलं, प्रत्येक नाही का कोणत्याही याच्यामध्ये विद्या नाही का ही आपल्याला शिक्षण ही गो गोष्ट कशी आहे की त्याची वयाची मर् मर्यादा नाही, तर तेव्हा केव्हाही आपण हे घेऊ शकतो. विद्या खरंच खूप अशी महत्त्वाची आहे आणि त्यासाठी आपण सरस्वती माताची पूजा करायची आहे. तर हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. ज्यांच्या घरामध्ये विद्यार्थी असो नसो, तुम्ही दोन फेब्रुवारीला रविवारी सरस्वती माताचं नक्की आवर्जून पूजन करा. तुमच्या घरामध्ये जर सरस्वती माताचा फोटो असेल तर ठीक आहे, जर नसेल तर तुम्ही नाही का गुगलवरून सरस्वती माताचा फोटो काढून त्याची प्रिंट काढून त्याची तुम्ही पूजा करायची आहे. आणि या दिवशी आपण आवर्जून काय करायचं आहे तर या बघा सरस्वती मातांना प्रिय असणारी पांढरी पांढरी साडी तुम्ही किंवा नाही का पांढरे वस्त्र मुलांना किंवा पिवळे वस्त्र, पांढरे नसतील तर पिवळे असो आवर्जून तुम्ही घालायचे आहेत. सकाळमध्ये काय करायचं आहे, त्या दिवशी आपण सकाळमध्ये मस्त अशा आंघोळ वगैरे करून मुलांनाही त्या दिवशी चांगलं स्वच्छ अशा आंघोळ वगैरे घालून त्याच्यामध्ये थोडं पाण्यामध्ये गंगाजल वगैरे टाकावं, त्याने आंघोळ करून घ्या. व या दिवशी आवर्जून तुम्ही नाही का सरस्वती चिन्ह बघा हे स्क्रीनवरती दाखवते, हे सरस्वती चिन्हही तुम्ही त्याचीही तुम्ही पूजा करायची आहे व ते तुम्ही एखाद्या नाही का नवीन वहीमध्ये काढावं, त्याचीही तुम्ही सरस्वती माताच्या फोटोच्या बाजूला तुम्ही या दिवशी त्याची पूजा करायची आहे. तर बघा काय करायचं आहे, या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण सगळं आवरल्यानंतर आपण एका पाटावरती पिवळे किंवा पांढरे वस्त्र ठेवा, त्याच्यावरती सरस्वतीचा फोटो असेल तर फोटो वगैरे ठेवावा आणि त्याच्यानंतर तुम्ही मुलांनाही तुमच्याबरोबर पूजा करायला घ्या, कारण हे महत्त्वाचं आहे, मुलांसाठी खूप अशी महत्त्वाची आहे. याने आपल्या मुलांची नाही का बुद्धी बुद्धीचा विकास म्हणा किंवा मुलांचं नाही का आपलं शैक्षणिक जीवन चांगलं व्हावं किंवा मुलं तुमची खूप हुशार असतील पण त्यांच्या जीवनामध्ये सरस्वती मातांची कृपा राहावी व त्यांच्यावर अखंड सरस्वतीची सरस्वती मातांची कृपा राहिली तर आयुष्यामध्ये त्यांना कोणतीही गोष्ट कमी पडणार नाही. बघा, तुमच्याकडे कितीही अफाट संपत्ती असू द्या, पण तुमच्या जीवनातली खरी सं खरी श्रीमंती संपत्ती तर विद्या आहे. विद्या जर त्याच्याकडे असेल ना, तो सर्वात श्रीमंत व त्याच्याकडं सर्वात श्रीमंत असे मानलं गेलं आहे. कारण त्याच्या त्या बुद्धीच्या जीवावरती ते कोणतीही गोष्ट, अशक्य गोष्टही शक्य करू शकतो. त्याच्या बुद्धीच्या जीवावरती तो कोणतीही गोष्ट, पैसा वगैरे, धन संपत्ती ह्या सगळ्या गोष्टी तो उभा करू शकतो. त्यासाठी बुद्धी खूप महत्त्वाची आहे. मुलं शिक्षण घेऊन पुढं जाणार तर तेव्हा त्यांचं करिअर बनणार, त्यासाठी त्यांना नाही का विद्येची खूप गरज आहे. तर तेव्हा त्यांनी नाही का बुद्धी बुद्धीचा विकास करण्यासाठी विद्या खूप अशी महत्त्वाची आहे. तर या गोष्टीसाठी आपण मुलांकडून ही पूजा करून घ्यायची आहे. आता बघा, आपण या दिवशी मुलांना पिवळे वस्त्र घाला तुम्ही आणि तुम्हीही पिवळे आवर्जून घाला व मुलांनाही तुमच्या बरोबर पूजेसाठी बसवा. सरस्वती माताचा फोटो वगैरे असेल तर स्वच्छ असा फो फोटो वगैरे पुसून घ्या, हळदी कुंकू लावून घ्या. बरं, सरस्वती चिन्ह असेल त्यालाही तुम्ही हळदी कुंकू एका पाठीवरती काढले सरस्वती चिन्ह तरी चालेल किंवा एखाद्या वहीवरती नवीन. हे मांडल्यानंतर आपण काय करायचं आहे, आवर्जून तुम्ही पिवळी फुले या दिवशी तुम्ही सरस्वती मातांना अर्पण करायचे आहे. पिवळी मिठाई, पिवळे फुले अशा गोष्टी सरस्वती मातांना जे प्रिय आहे ते. तर पिवळी मिठाईमध्ये कोणतीही मिठाई ठेवू शकता तुम्ही किंवा पिवळे बुंदीचे लाडू वगैरे हाही तुम्ही प्रसाद म्हणून ठेवू शकता. तर तुम्ही काय करायचं, तर हे सगळी पूजा केल्यानंतर मुलांना तुम्ही सरस्वती मातांचा श्लोक, कोणताही श्लोक, या कुंदेंदू तुषार धवला या हा तू हा मंत्र जर तुम्हाला येत असेल तर म्हणा, नसेल येत तर तुम्ही यूट्यूबला वगैरे लावावं, ते त्याच्याद्वारे तुम्ही ऐकावं, मुलांनाही म्हणायला लावा. हे म्हटल्यानंतर तुम्ही सरस्वती मातांची आरतीही करायची आहे. आरती केल्यानंतर तुम्ही मुलांना, आता बघा आपली मुलं घरामध्ये असल्यानंतर तो छोटी मुलं असतील तर तुम्ही स्वतः करा, छोटी मुलं नसतील, मोठे असतील तर त्यांनी स्वतःही त्यांच्या स्वतःच्या जिभेवरती. आता बघा आपल्या जिभेवरती आपल्याला जिभेवरती काय लिहायचं आहे तर एम लिहायचं आहे, ए एम लिहायचं आहे. तो तुम्हाला मी देते स्क्रीनवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये. तर हा शब्द आपण नाही का तुम्ही कशाने काढा, तुळशीच्या काडीने काढू शकता, सोन्याच्या काडीने, दर्भाच्या किंवा कानातला आपला असेल वगैरे तर कानातलंही स्वच्छ तुम्ही धुवून वगैरे त्यांनाही तुम्ही थोडं कुंकू घ्या, त्याच्यामध्ये वल्ल करावं, त्यांनी तुम्ही जिभेवरती ए एम लिहायचं आहे. आणि आवर्जून ही हे चिन्ह, हे अक्षर शब्द तुम्ही विद्येचे संस्कार केले जाते. जिभेवरती आपण विद्येचे संस्कार म्हणूनही शब्द लिहायचे आहे. हे जिभेवरती काढल्यानंतर काय होतं, तर हे जिभेवरती काढल्यानंतर तुमच्यावर सरस्वती आता प्रसन्न होऊन तुमची मुलं जेव्हा अभ्यास करतील, बघा काय काय मुलं खूप अभ्यास करतात मग त्यांना आठवण नाही राहत किंवा ते विसरलं जातं किंवा काय काय मुलांना ते नाही का अभ्यास करण्यामध्ये गोडी नसते किंवा नाही का म्हणजे अभ्यास करत नाहीत, त्यांचं लक्ष नसतं अभ्यासावरती, इकडं तिकडं खेळणं वगैरे. पण या गोष्टीसाठी तुम्ही हे आवर्जून तुम्ही करा.
तर बघा ह्या हे काढल्यानंतर तुमच्या मुलां मुलांच्या बुद्धीमध्ये विकास होण्यास मदत होते किंवा सरस्वती माता आपल्यावर प्रसन्न होते. यासाठी तुम्ही आवर्जून मुलांसाठी आपण हा सगळ्या गोष्टी का करायच्या आहेत तर फक्त आपल्या मुलांसाठी करायच्या आहेत. तर मुलं आपली हुशार होतील, चांगले शिक्षण घेतील, पुढं जाऊन त्यांचं भविष्य उज्ज्वल होईल, यासाठी आपण हे आईवडिलांनी हे प्रयत्न करायचे आहे. तुम्हाला वेळ असेल आईने केलं तरी चालेल, वडिलांनी केलं तरीही चालेल, पण तुम्ही आवर्जून हे मुलांना नाही का या दिवशी वसंत पंचमीला आवर्जून करा. तर बघा जर महिन्याला पंचमी येतच असते, जर तुम्ही जर महिन्याला केलं तरीही उत्तमच आहे. जर तुम्हाला नाही जमलं जर महिन्याच्या पंचमीला, पण तुम्ही आवर्जून वसंत पंचमी ही खरंच सरस्वती मातांची जन्म जन्मदिवस मानला जातो या दिवशी नाही का. तर या दिवशी तुम्ही आवर्जून ह्या सेवा जेव्हा कराल, सरस्वती माताची पूजा कराल, तर बघा ज्या ज्या दिवशी जो तो दिवस असतो ना तो एक दिवस आपल्यासाठी कसा त्या दिवशी एक स्पेशल असतो, तसा सरस्वती मातासाठी हा दिवस नाही का. त्या दिवशी सरस्वती माताच्या नाही का सात्विक लहरी आपल्या आपल्या अवतीभोवती असतात, तेव्हा आपण ज्या सेवा कराल त्या आपल्याला नाही का पटकन त्या देवापर्यंत पोचल्या जातात व त्याचा आपल्याला त्याचा चांगला परिणाम आपल्यावरती होत असतो. तर त्यासाठी आपण ही सरस्वती माताची पूजा करायची आहे. आणि हा शब्द तुम्ही आवर्जून करा. या दिवशी मुलांनाही सांगा, तुमच्याकडे नवीन वही असेल तर त्या वहीची एका पूजा करा, त्याच्यावरती सरस्वती चिन्ह काढा, मुलांना घेऊन तुम्ही बसा, ही पूजा सगळी करा व तुम्ही आवर्जून या दिवशी मुलांना सांगायचं आहे, खोटं बोलायचं नाही आहे. चांगले संस्कार आपण मुलांना देत असतो नाही का. आपण कधीच म्हणजे त्या दिवशीच नाही तर कधीच खोटे बोलू नका. चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्या मुलांना आपण दिल्या पाहिजेत नाही का. मुलांना सांगितलं पाहिजे ह्या गोष्टी करा तुम्ही, चांगल्या गोष्टीमध्ये नाही का हे करा. तर हे सगळ्या गोष्टी आपण त्या दिवशी करायच्या आहेत. आणि आवर्जून या गोष्टी का करायच्या आहेत तर आपण या दिवशी सरस्वती मातांची पूजा करणार आहे. तर तुमच्याकडे सरस्वती मातेचा फोटो असेल तर तुम्ही नक्की करा. मुलींनाही तुम्ही सर नाही का त्या दिवशी पिवळी साडी वगैरे असेल, छोट्या मुली असतील तर घालायला सांगा. खूप आवर्जून छान असं वाटतं नाही का, सरस्वती माता त्यांनाही तयार करा. तर तुम्ही नक्की ह्या गोष्टी करा आपल्या मुलांसाठी. आणि कशी पूजा मांडणी करायची, कसा एम लिहायचा, हाही व्हिडिओ मी तुम्हाला नंतर एक दोन दिवसामध्ये पोस्ट करेनच. तर नक्की हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.